अमरावतीत गेल्या आठ दिवसापासून महसूल कर्मचाऱ्याचा कामबंद आंदोलन सुरूच. आज कर्मचाऱ्याचा संपाचा नववा दिवस. अमरावती जिल्ह्यातील सातशे ब्याऐंशी कर्मचाऱ्याचे पंधरा जुलैपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. आज शासन स्तरावर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणार आहे. या चर्चेमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. तोडगा न निघाल्यास कामबंद आंदोलन पुढे सुरूच राहणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आमच्या पहिल्या मागण्या आहे आकृतीबंध आणि अ, दुसरी मागणी जी आहे ते ग्रेड पे आहे, जो नायब तहसीलदाराचा त्रेचाळीसपासून अठ्ठेचाळीस आणि अ, त्याच्यामध्ये अ, जे परीक्षा असतात आमच्या, ज्या जागा रिक्त वगैरे असतात, तर त्या रिक्त एवढ्या भरपूर प्रमाणात आहे की अ, त्या जागा वॅकन्सी असल्यामुळे जो आमच्यावर अतिरिक्त कारभाराचा बोज आहे तो जास्त आहे. तसा महसूल डिका डिपार्टमेंटमध्ये अ, भरपूर कामं असतात, त्याच्यामुळे आमच्यावर आणखीन अतिरिक्त भार असल्यामुळे अ, रिक्त जागा भरणे खूप आवश्यक आहे. आणि पहिली मागणी जी आहे आकृतीबंध, तर तो आमचा फर्स्ट हे आहे, अ, मागणी आहे. आणि आमचा आज अ, संपाचा नववा दिवस आहे. तर अ, जो राज्यव्यापी संप आहे आमचा सगळ्यां सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. आणि जर आज बैठकीमध्ये जर काही निर्णय झाला तर आम्ही तो संप माघार घेऊ. एवढं बोलायचं.